सकाळची मस्ती चालू आहे. Good morning,
Good morning.
good morning.
Good morning.
काय सकाळची मस्ती चालू आहे? हम्म
काहीतरी मस्ती चालू आहे माझी.
हम्म चला उठा आता, निघूयात आपण. Okay.
Blue is the gray, gray, gray is the V, V, V is the V, V, V is the line, line, line is the bed, bed, bed is the work.
ऐक ऐक, तिथं ॲट करून दाखव मला. ॲट हे सगळे एकत्र इकडे ह्या साईडला घे सगळे.
At, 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 at.
ते आधी ऐक राजा, हे सगळे आधी इकडं घे एकत्र.
आता बघा मी ऍड करून दाखवते. Cat, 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 cat. Uh, at, at, at.
App app कर, ॲप ॲप.
ॲप होऊ शकतं की डिलीट केलं तर एफ एफ एफ
चल, काय पण नाही वाचायचं. तीन ॲप कर, ॲप
थांब करतो ना. ॲप झालं बघ, ॲप ॲप झालं बघ, ॲप
उलटा लावलाय पण ॲपचं.
आता बरोबर लावला बघ. ॲप ॲप ॲप
ॲप आहे का ते ॲड आहे?
ॲप ॲप आले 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 आले.
मग बी कुठे आहे ते?
थांब मी बी करतो ना. असं होऊ शकतं नाही गं ते, ॲडच होऊ शकत. हे बस,
ते बी नाही आहे ॲक्च्युली इथं.
ह्याला सरळ केलं तर असं होऊ शकतं ना.
काय झालं ते?
ॲप
ॲप ॲट ॲप अजून काय?
थांब. ग्लॅट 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 ॲग्लॅट ॲग्लॅट ॲग्लॅट
हे काय लावला होता मगाशी? हे काय?
L
हे के काढ. हो, हे काय वाचला?
F F F
हम्म F.
हो घातलं तर काय होईल आता सांगा मला.
काय होईल सांग.
हक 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 कप हक कप हक कप हक कप.
चल. हॅफ हॅफ होईल ते हॅफ.
आता हे एक्स घातलं तर
हाफ हाफ काय होईल वाच. काहीही काहीही. तुझी वही आण बघू.
हे घातलं तर
काहीही करायचं नाही. जा पटकन वही आण.
नाही.
हम्म. चालू कर.
X
दे इकडं. इथं ठेव.
N A N F S M N N F F.
uh Very good. हे काय झाले सगळे? A family.
A family.
Okay, मस्त.
Hmm.
काहीतरी वेगळं शिकलो ना आज?
Hmm.
हम्म, कसं वाटलं? छान. Very.